नमस्कार, Agro Shivarमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीलाच एक आनंदाची गोष्ट सांगतोय कांद्याच्या बाबतीत, ती म्हणजे मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात कांद्याचे बाजारभाव संपूर्ण राज्याच्या सरासरीच्या तुलनेत बघितलं झालं बघायचं झालं तर वीस ते बावीस टक्क्यांनी वाढलेले आहेत. आश्चर्याची गोष्ट किंवा विरोधाभास म्हणता येईल तो असा आहे की आवक वाढलेली आहे आणि कांद्याचे भावही वाढलेले आहेत. आता हे सगळं आपण आजच्या सत्रामध्ये समजून घेऊ, आजच्या भागामध्ये समजून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ कदाचित मोठा होऊ शकतो. आजच्या भागामध्ये आपण देश पातळीवरचे प्रत्येक राज्याचे ट्रेंड काय होते, कुठल्या राज्यामध्ये मागच्या आठवड्याच्या तुलनेत किती वाढ आहे, त्याचप्रमाणे आपण राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, म्हणजे मग कोणी सोलापूरमधनं बघत असेल, कोणी पुण्याहून असेल, कोणी नागपूरवरनं असेल किंवा नाशिकचे तर शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी तर बघतच असतात, या प्रत्येक जिल्ह्याच्या बाजार समित्यांमधले सरासरी जे दर आहेत त्याची वाढ कशी आहे किंवा घट काही असेल तर ती कशी आहे, याचा ट्रेंड काय आहे ते आपण बघणार आहोत. देशभरातली आवक जी आहे ते तर मी म्हणालोच, पण ती वाढली आहे, घटली आहे, गुजरातची आवक कशी आहे, मध्य प्रदेशची आवक कशी आहे आणि महाराष्ट्राची आवक कशी आहे, त्यातही नाशिकची आवक कशी आहे, पिंपळगावची, लासलगावची कशी आहे, याचा थोडक्यात आढावा आपण घेणार आहोत की जेणेकरून तुम्हाला पुढच्या पंधरा दिवसांच्या कांदा बाजारभावाचा कल म्हणजे जून एंडपर्यंतचे कांदा बाजारभाव कसे असतील याचा अंदाज येईल. पुढे जाण्यापूर्वी नेहमीच आवाहन करतो की या ठिकाणी जे हिरवं बटन आहे तिथं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत आहे. Agro Shivarचं एक चॅनल मी सुरू केलेलं आहे, व्हॉट्सअप चॅनल, की अनेकांना असं वाटत होतं की माझ्याशी जोडून राहावं म्हणून त्या चॅनलची लिंक मी इथं कमेंटमध्ये देणार आहे. ज्यांना असं वाटतं की रोजचे बाजारभाव किंवा काही निवडक माहिती मी द्यावी तर त्यांना त्याचा फायदा होतो आहे. कारण आता मी जी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे त्याचा सारांश किंवा त्याचा गोषवारा मी कालच Agro Shivarच्या चॅनलवर दिलेला आहे. बाजारभावही ताजे आपण तिथं शेअर करत असतो, तर तुम्हाला स्वतःला अपडेट राहायचं असेल रोजच्या रोज तर तिथे जोडून घ्या. पुढे जाण्यापूर्वी एक पुन्हा आव्हान आहे किंवा एक डिस्क्लेमर आहे की बाजारभाव किंवा बाजारभावाचे अंदाज हे हवामान, त्याच्यानंतर मागणी पुरवठा, कांद्याची आवक, कांद्याचं उत्पादन, कांद्याची लागवड आणि जागतिक परिस्थिती आणि सरकारी धोरणं, आयात निर्यातीचे धोरणं यावर अवलंबून असल्यानं शेतकऱ्यांनी कांदा साठवायचा, विकायचा किंवा आणखी काही संदर्भात काही निर्णय घ्यायचे असतील तर या चॅनलमधील माहितीचा संदर्भ म्हणून उपयोग करा, पण निर्णय मात्र आपल्या सदसद विवेक बुद्धीनं आपली स्थानिक बाजार समिती किंवा स्थानिक बाजारातली परिस्थिती पाहूनच घ्या.
आम्ही कुठलाही असा कोणालाही आग्रह करत नाही की कांदा विका, ठेवा आणि त्याची सर्व जी जबाबदारी असेल ती आम्ही जी आहे ती आपण स्वतः घ्यायची आहे. Agro Shivar हे कुठल्याही स्वरूपात त्याची जबाबदारी घेत नाही. आम्ही फक्त आपल्याला माहिती सक्षम करतो. इतर चॅनलप्रमाणे काहीतरी चार हजार पाच हजार असे हेडिंग देऊन किंवा कुठेतरी दिशाभूल करून आणि लाईक आणि व्ह्यूज मिळवण्याच्या बाबतीत आणि ते वाढवण्यासाठी म्हणून शेतकऱ्यांना त्रास द्यायचा असं धोरण पहिल्यापासून Agro Shivarनं अवलंबलेलं नाही, येणाऱ्या काळातही ते नसणार. तर पुढे जाऊया. ही प्रस्तावना मला असं वाटतं पुरेशी आहे. देशातील आवक या आठवड्यात म्हणजे शनिवारपर्यंत आठ ते चौदा जून दरम्यान तीन लाख सव्वीस हजार पाचशे टन होती. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी आवक झाली ती एक लाख एकसष्ट हजार टन, मध्य प्रदेशमध्ये बावन्न हजार टन, गुजरातमध्ये तेहतीस हजार टन आणि उत्तर प्रदेशमध्ये अडतीस हजार टन. आता मागच्या आठवड्यात इथं उत्तर प्रदेशची आवक थोडीशी वाढलेली आहे. मागच्या आठवड्यात एक ते सात जूनच्या दरम्यान ही आवक जी होती ती होती संपूर्ण देशभरातली तीन लाख बत्तीस हजार मेट्रिक टन. त्या तुलनेत या आठवड्यात ही जवळपास साधारण पाच ते सात हजार मेट्रिक टनांनी घटलेली आहे. फार काही फरक पडलेला नाही, म्हणजे आवक तशीच आहे. आता मागच्या आठवड्यात महाराष्ट्राची आवक जी होती ती एक लाख त्रेपन्न हजार, मध्य प्रदेश त्रेपन्न हजार, गुजरात चौतीस हजार आणि उत्तर प्रदेश मात्र चौवेचाळीस हजार आवक होती. आता या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रातली आवक वाढलेली आहे आणि गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश आणि एकूण उर्वरित महाराष्ट्रामधली आवक घटलेली आहे. याचं सगळं कारण आहे अवकाळी पाऊस आणि ट्रान्सपोर्टचे जे प्रश्न आहे, म्हणजे इथून जो कांदा दुसऱ्या राज्यात जाणार आहे अवकाळी पावसामुळे किंवा मान्सूनचं आगमन झालेलं आहे त्याचा ट्रान्सपोर्टवर परिणाम झालेला आहे. थोडंसं गणित बिघडलेलं आहे, ओला कांदा बाजारात येत आहे, त्याच्यामुळे त्याचाही भाग जो आहे तो आवकेवर झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांचा कांदा भिजला होता आणि तो थोडासा कोरडा करून आता जो पावसाचा अंदाज आहे त्या हिशोबाने ज्यांच्याकडे साठवायची सोय नाही असे शेतकरीसुद्धा आपला कांदा हा विक्रीला आणतायत. काही जणांचा चाळीतला कांदा उन्हाळ्यात खराब झाला होता तो कांदा बाजारात येतोय, काही जणांचा पावसाळ्यामुळे सुरुवातीला खराब झालाय तो बाजारात येतोय. पण जो अतिशय चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे, चांगल्या दर्जाचा कांदा आहे, ज्याला सोनं म्हणतो आपण शेतकरी, तर तो कांदा मात्र सुरक्षित आहे, चाळींमध्ये आहे अशी माहिती शेतकरी देत आहे. त्यामुळे चाळीतला सगळा कांदा खराब झाला आहे आणि त्याच्यावर काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. ज्यांच्याकडे साठवायची सोय नाही तर ते कांदा बाजारात आणत आहेत, त्यामुळे ही आवक वाढली आहे. आता याच्यामध्ये आवक कशी झाली राज्यामध्ये, कुठल्या दिवशी किती झाले ते बघूया आणि मग त्यानुसार बाजारभावाचे ट्रेंड काय आहे राज्यामधला आणि देशामधला ते समजून घेऊया. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. पुन्हा एक आवाहन करतो, हा विषय थोडासा लांबू शकतो, त्यामुळे ज्यांना असं वाटेल की मला इथपर्यंतच मला बघायचं होतं ते तिथपर्यंतच बघा आणि ज्यांना असं वाटेल की मला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे त्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यामुळे तुमच्या हिशोबाने तुम्ही बघा, पण मी तर अशी विनंती करेल ॲग्रो शिवारतर्फे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा की जेणेकरून तुम्हाला ही जास्तीत जास्त माहिती मिळेल. राज्यातली आवक बघूया. रविवारी त्रेपन्न हजार होती कारण सुट्टीचा वार होता. राज्यातली आवक आता क्विंटलमध्ये आहे. सोमवारी नऊ मे रोजी तीन लाख चौतीस हजार, मंगळवारी तीन लाख आठ हजार, बुधवारी तीन लाख चार हजार, गुरुवारी तीन लाख पन्नास हजार, शुक्रवारी दोन लाख पस्तीस हजार, शनिवारी एक लाख सत्तर हजार आणि आज रविवार आहे, आज ती पुन्हा पन्नास ते साठ हजाराच्या दरम्यान किंवा याच्यामध्ये राहू शकते. तर ही आवक आहे ती पहिले तीन दिवस मागच्या आठवड्यामध्ये सोमवारी जेव्हा बाजार सुरू झाले त्यावेळेस कांद्याची जी आवक होती ती चार लाखांवर गेली, मग तीन लाख येऊन ती दोन लाखांवर आली होती. या आठवड्यात मात्र तसं झालेलं नाहीये. या आठवड्यात पहिले तीन दिवस ही तीन लाखाच्या वर आवक आहे कांद्याची आणि त्यातही आता नाशिकमधनं किती कांदा आलाय ते बघूया. सुरुवातीचे तीन दिवस सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे तीन दिवस नाशिक जिल्ह्यातनं पहिल्या दिवशी आला होता कांदा एक लाख नव्वद हजार क्विंटल आणि नंतरचा आला एक लाख चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजार क्विंटल आलेला आहे. तर नाशिक जिल्ह्यातनं सर्वाधिक कांदा आला आहे की जो दोन आठवड्यापूर्वी एक स्थिती अशी आली होती की कांद्याचे बाजारभाव पिंपळगावमध्ये काय पंचवीस सव्वीस गेलेले होते आणि लासलगावमध्ये वाढले होते, इतर ठिकाणी वाढले होते. त्यावेळेस एक दिवस असा होता की संपूर्ण राज्यामध्ये कांद्याची आवक केवळ दोन लाखाच्या आसपास होती आणि आज एकट्या नाशिकमध्ये त्यातही पिंपळगाव लासलगावमधनं ती येते आहे. अहिल्यानगरमधनं साधारण साठ हजारच्या पुढेच आवक आहे, ते साठ पन्नास ते साठ हजार आवक या आठवड्यात राहिलेली आहे. त्या खालोखाल पुणे, त्या खालोखाल सोलापूर आहे. तर सोलापूरची आवक तितकीशी यांच्या तुलनेत कमी आहे. ठीक आहे, आता आपण देशभरातले बाजारभाव कसे वाढले, कुठल्या राज्यातले कसे वाढले या आठवड्यात, हा वाढीचा ट्रेंड काय आहे, त्यामध्ये महाराष्ट्राचा सरासरी ट्रेंड काय ते समजून घेऊ आणि मग महाराष्ट्रामधल्या जिल्ह्यानुसार बाजारभाव मागच्या आठवड्याच्या तुलनेत वाढले घटले कसा ट्रेंड आहे ते समजून घेऊ, जेणेकरून आपल्याला पुढच्या बाजारभावांची कल्पना येईल. इथून पुढे तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पुन्हा कंटिन्यू करू शकता. मी पुन्हा आवाहन करेन की हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, चॅनलशी जोडून राहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा की जेणेकरून अशी माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. ठीक आहे, आंध्र प्रदेशमध्ये मागच्या आठवड्याच्या तुलनेत जवळपास अडीच टक्क्यांची घट आहे. मागच्या आठवड्यात सहाशे पाच रुपये बाजारभाव होते, या आठवड्यात पाचशे नव्वद रुपये आहेत. आणि मागच्या महिन्याच्या याच्यामध्ये तुलनेत मात्र ही जी आहे ती चौतीस टक्क्यांची घट आहे. बिहारमध्ये सव्वा सात टक्क्यांनी बाजारभाव वाढलेले आहे कांद्याचे, सोळाशे एकावन्न रुपयावरनं ते सतराशे त्रेपन्न झालेले आहेत. चंडीगडमध्ये अकराशे त्रेचाळीसवरनं बाराशे, साधारण पाच टक्क्याची वाढ. छत्तीसगडमध्ये चौदा चौदाशे चोपन्नवरनं तेराशे पंच्याहत्तर, पाच टक्क्यांची घट आहे. गोवा राज्यामध्ये दोन सव्वा दोन टक्क्यांची घट आहे, अठराशे चौवेचाळीसवरनं अठराशे आलेले आहेत. गुजरातमध्ये बारा टक्क्यांची वाढ आहे. मागच्या महिन्याच्या तुलनेत अठ्ठावीस टक्क्यांची, या आठवड्याच्या तुलनेत बारा ते तेरा टक्क्यांची वाढ आहे, म्हणजे बारा पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांची वाढ आहे. नऊशे एकोणचाळीस वरनं आता एक हजार साठ झालेले आहेत गुजरातचे बाजारभाव. ही आपल्या दृष्टीने पण चांगली भा भाग बाब आहे. हरियाणामध्ये बारा टक्क्यांची वाढ आहे. मागच्या आठवड्यात मागच्या महिन्यात एकोणावीस टक्क्यांची वाढ होती, मागच्या महिन्याच्या तुलनेत एकोणावीस टक्के वाढ आहे आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत ही वाढ बारा टक्के आहे. एक हजार चौसष्ट वरनं अकराशे ब्याण्णव वर आलेली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये सहा टक्क्यांची वाढ आहे, सोळाशे पंचवीस वरनं सतराशे पंचवीस. जम्मू काश्मीरमध्ये सोळाशे सोळा वरनं सोळाशे सत्तावीस आहे, केवळ अर्धा टक्क्याची वाढ आहे. कर्नाटकमध्ये मात्र नऊ टक्क्यांची घट आहे, मागच्या महिन्याच्या तुलनेत सात टक्क्यांची घट आहे. चौदाशे सहासष्ट वरनं तेराशे तेवीस पर्यंत हा कांदा आलेला आहे. केरळमध्ये पस्तीसशे तीन हजार पाचशे एक्केचाळीस वरनं तीन हजार तीनशे नऊ, इथे सहा पॉईंट पाच टक्क्यांची घट आहे. मागच्या महिन्याच्या तुलनेत मागच्या महिन्याच्या तुलनेत फक्त अर्ध्या टक्क्याची वाढ आहे. आता मध्य प्रदेश जो अतिशय महत्त्वाचा आहे, मध्य प्रदेश में मेरे कुछ हिंद, हिंदी बोलने वाले किसान भाई है वो भी सुन ले कि मध्य प्रदेश में पिछले महीने की तुलना में इस महीने में इक्कीस परसेंट की बढ़ोतरी है, तर एकवीस पर्सेंट वाढ आहे आणि या मागच्या आठवड्याच्या तुलनेत सोळा टक्के वाढ आहे, सोळा पर्सेंट बढोतरी आहे आणि सहाशे चौवेचाळीस वरनं आता सातशे पन्नास रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव पोहोचलेले आहेत. आता तुम्हाला जी उत्सुकता आहे ती म्हणजे महाराष्ट्राची. महाराष्ट्रामध्ये जवळपास एकोणावीस पॉईंट त्रेचाळीस म्हणजे वीस टक्क्यांची वाढ आहे, जे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. अकराशे नव्याण्णव अशी सरासरी किंमत होती सगळ्या बाजार समित्यांची कांद्याची मागच्या आठवड्यात. या आठवड्यात ती आहे चौदाशे बत्तीस रुपये. म्हणजे आता सरासरी कांदा हा लवकरच पंधराशे पर्यंत पोहोचू शकतो जर अशी स्थिती राहिली तर. मागच्या महिन्याच्या तुलनेत जवळपास एकोणावीस टक्क्यांनी वाढ आहे आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत जवळपास साडे एकोणावीस टक्क्यांची वाढ आहे. आता पुढचं आपण बघूया, दिल्लीमध्ये साडेसहा टक्क्यांची वाढ आहे, अकराशे तीस वरनं बाराशे पाच पर्यंत आहे. मागच्या महिन्याच्या तुलनेत चौदा टक्क्यांची वाढ आहे. बघा, मे महिन्याच्या तुलनेत आणि आता जूनचे बाजारभाव हे वाढीचे आहेत. आणि मी मागे एक व्हिडिओ केला होता की जूनच्या एंडपर्यंत संभाव्य बाजारभाव हे दोन हजार सरासरी जातील का, तर तो तुम्ही इथं मी टॅग करीन त्या व्हिडिओला, तो तुम्ही अवश्य बघा. पण अनेक जण काहीतरी खूप असे तीन हजार जाणार आणि चार हजार जाणार असं काही होणार नाही. जास्तीत जास्त कदाचित जाऊ शकतात, पण सरासरी जे बाजारभाव आहे ते किती राहतील तो मागचा एक व्हिडिओ आहे दोन दिवसापूर्वी या आठवड्यातच केलेला आहे, तो तुम्ही रेफरन्स करा, त्यात तुम्हाला हे बाजारभावाचा कल कसा आहे ते तुमच्या लक्षात येईल. आता पुढे बघूया. ओरिसामध्ये चार पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांची घट आहे, दोन हजार नव्याण्णववरनं एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव आलाय. पंजाबमध्ये बाजारभाव जवळपास स्थिर आहे, दहाशे पस्तीस होते, दहाशे चौतीस आलाय, तर पॉईंट एक टक्क्याची घट आहे. राजस्थानमध्ये जवळपास सव्वा सात टक्क्यांनी वाढ आहे, नऊशे एकावन्नवरनं एक हजार वीस झालेला आहे. तमिळनाडूमध्ये तीन पॉईंट अडुसष्ट टक्क्यांची वाढ आहे, दोन हजार नऊशे चौतीस होता मागच्या आठवड्यात, या आठवड्यात तीन हजार बेचाळीस आहे. तेलंगणामध्ये चौदा टक्क्यांची वाढ आहे. हैदराबाद मार्केटचं तुम्हाला फार बाजारभावांची उत्सुकता असते. मागच्या महिन्याच्या तुलनेत तेलंगणाचे बाजारभाव नऊ टक्क्यांनी वाढले. मागच्या आठवड्याच्या तुलनेत तेलंगणाचे बाजारभाव हे साडे चौदा टक्क्यांनी वाढले आणि आता जे आहे ते तेराशे सदुसष्ट आहे, मागच्या आठवड्यात होते ते साधारण अकराशे चौऱ्याण्णव म्हणजे बाराशे. उत्तर प्रदेशमध्ये एक पॉईंट तीन टक्क्यांची वाढ आहे, ते आता अकराशे बावन्नवरनं अकराशे सदुसष्ट, म्हणजे बाजारभाव स्थिर आहे, फार काही त्याच्यामध्ये असं हे नाही आहे. बाराशे सतरावरनं बाराशे पंधरा बाजारभाव आलेत उत्तराखंडचे, इथे मात्र अगदी पॉईंट एक टक्क्यांची घट आहे किंवा ते स्थिर आहे. पश्चिम बंगालचे बाजारभाव जे आहे ते जवळपास पाव टक्क्यांनी घटलेले आहेत, ते सतराशे चारवरनं सोळाशे अठ्ठ्याण्णव आहे किंवा ते स्थिर आहे. मागच्या महिन्याच्या तुलनेत ते पाव टक्क्यांनी वाढलेले आहेत. त्यामुळे साधारण पूर्ण मे आणि जूनचा विचार करता पश्चिम बंगालचे बाजारभाव स्थिर आहे. यावरनं तुम्हाला अंदाज येईल की महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगणा ही जी राज्य आहे, राजस्थान आहे, याच्यामध्ये बाजारभाव वाढीचा कल आहे. दिल्लीमध्ये पण वाढीचा कल आहे. दक्षिणेमध्ये थोडासा घटीचा कल आता दिसून येतोय. आता हे झालं तुम्हाला राज्याच्या सरासरी बाजारभावांचं, कुठल्या राज्यामध्ये किती वाढ झाली. आता तुम्हाला जी उत्सुकता आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये किती वाढ झाली, अहिल्यानगरमध्ये किती झाली, <clears throat> नाशिकमध्ये किती झाली, ते आता आपण बघूया. मागच्या आठवड्याच्या तुलनेत <clears throat> sorry या आठवड्यामध्ये जिल्ह्याच्या बाजार याच्यानुसार सरासरीनुसार काय हे झाली, वाढ झाली ते आपण किंवा घट झाली ते आपण बघूया. सर्वात पहिला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यात होते एक हजार छप्पन्न रुपये, या आठवड्यात होते चौदाशे तीन रुपये, बत्तीस पॉईंट शहाऐंशी टक्के म्हणजे तेहतीस टक्क्यांची वाढ आहे. आणि तुम्हाला अतिशय चांगली बातमी सांगतो, मागच्या महिन्याच्या तुलनेत म्हणजे याच काळामध्ये सत्तावन्न टक्क्यांनी हे बाजारभाव वाढलेले आहेत. बघा, अहिल्यानगरचा ट्रेंड मागच्या महिन्याच्या तुलनेत सत्तावन्न किंवा साठ टक्क्यांनी बाजारभाव वाढले, हा सगळा भाग आहे.
अकोल्यामध्ये पाच टक्के साडेपाच टक्क्यांनी वाढून तो आता बा बाराशे सोळा झाला आहे. अमरावतीमध्ये तेहतीस टक्क्यांची वाढ आहे, तेराशे त्रेपन्न आहे. बीडमध्ये माहिती उपलब्ध नाही पण ते स्थिर आहेत, एक हजार आहे. बुलढाण्यामध्ये सातशेचे सातशे सत्तर झाले, दहा टक्क्यांची वाढ आहे. चंद्रपूरमध्ये जवळपास बाजारभाव स्थिर आहे, ते सोळाशे रुपये आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात चोवीस टक्क्यांची वाढ झालेली आहे. नऊशे चौऱ्याण्णव रुपये सरासरी बाजारभाव होते प्रति क्विंटलचे, या आठवड्यामध्ये ते गेलेले आहेत आठवडा संपताना बाराशे तेहतीस रुपये. आणि मागच्या महिन्याच्या तुलनेत या आठवड्यात छत्रपती संभाजीनगरला सुद्धा चौ चोपन्न पॉईंट पन्नास एकावन्न टक्के म्हणजे पंचावन्न टक्क्यांची वाढ आहे. बघा वाढीचा ट्रेंड कसा आहे. धाराशिव बा बाजार समिती मला सगळ्यात जास्त या वर्षी तिचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे बाजाराचा, कारण मागच्या वर्षीच्या तुलनेत बाकीच्या बाजार समित्यांचे जे बाजारभाव आहेत ते साधारण तीस ते चाळीस किंवा पन्नास टक्क्यांनी घसरलेले आहेत. पण धाराशिव असं एकमेव बाजार समिती आहे या राज्यामध्ये की तिचे बाजारभावाची जी घसरण आहे ते साधारण पंचवीस ते सत्तावीस टक्के आहे. या महिन्याचे जे बा या आठवड्याचे जे बाजारभाव धाराशिवला आहे ते पस्तीस टक्क्यांनी वाढ आहे, बाराशे सत सत्तेचाळीस रुपये या आठवड्यात झाली, मागच्या आठवड्यात नऊशे तेवीस आहे. त्यामुळे धाराशिवच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की तिथून तुमचा वाढीचा ट्रेंड चांगला आहे. मागच्या महिन्यामध्ये सत्तेचाळीस टक्के, मागच्या महिन्याच्या तुलनेत ही वाढ सत्तेचाळीस टक्के आहे आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत सत्ता सत्तावीस टक्के आहे. बघा, सर्वात चांगली चांगला ट्रेंड याच्यामध्ये आहे. धुळेकरांसाठी सुद्धा चांगली बातमी आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत धुळेकरांचे धुळ्याच्या बाजार समितीतले भाव तब्बल शेहेचाळीस टक्क्यांनी वाढलेले आहेत. आणि सगळ्यात गंमत म्हणजे मागच्या महिन्याच्या तुलनेत धुळ्याचे बाजारभाव शंभर टक्क्यांनी वाढले ना, अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्याहत्तर. म्हणजे बघा, मागच्या महिन्यात जे सातशे तेहतीस होते ते आता झाले चौदाशे सत्तावन्न, म्हणजे पंधराशे झाले सरासरी. आणि मागच्या आठवड्यात झालेले आहे नऊशे नव्याण्णव रुपये, म्हणजे हजारचे पंधराशे झाले आणि सातशेचे पंधराशे झाले, नऊ अठ्ठ्याण्णव टक्क्यांची महिन्याची वाढ आणि पंचेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यांची या आठवड्याची वाढ आहे. त्यामुळे धुळ्याचे बाजारभाव सुद्धा चांगली वाढ आहे. जालन्याचे बाजारभाव या आठवड्यात सातशे आहे सरासरी, मागच्या महिन्याच्या तुलनेत चाळीस टक्के वाढ आहे. आठवड्याचे बाजारभाव मला समजू शकले नाही. जळगावमध्ये बाजारभाव जे आहे ते सात टक्क्यांनी वाढलेले आहे, ते आठशेवरनं आठशे साठ रुपयांवर गेलेले आहेत. मागच्या महिन्याच्या तुलनेत चार टक्क्यांची वाढ आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा चांगला वाढीचा ट्रेंड आहे, एक हजार अठ्ठ्याण्णव वरनं बाराशे दोन पर्यंत गेलेले आहे. जवळपास साडेनऊ टक्क्यांची वाढ कोल्हापूर बाजार समितीत झाली सगळे मिळून, आणि मागच्या महिन्याच्या तुलनेत जवळपास एकवीस टक्क्यांची वाढ आहे.
मुंबईमध्ये मागच्या आठवड्याच्या तुलनेत साधारण पंधरा टक्के म्हणजे चौदा पॉईंट सत्तेचाळीस टक्के वाढ होऊन ते आता बाराशे सदोतीसवरनं चौदाशे एकवीस पर्यंत आलेले आहे. त्यामुळे मुंबईसाठी पण मुंबई बाजारात चांगले बाजारभाव आहे. मागच्या महिन्याच्या तुलनेत एकतीस टक्क्यांनी बाजारभाव वाढलेला आहे. नागपूरमध्ये चौदाशे नव्याण्णववरनं पंधराशे अकरा गेले, साधारण एक टक्क्याची वाढ आहे. मागच्या महिन्याच्या तुलनेत आत्ताची जी वाढ आहे जवळपास तीस टक्क्यांची आहे. नागपूरचे जे पांढरा कांदा आणि ज्याच्या विषयीची उत्सुकता आहे त्यांच्याबद्दलचं थोडंसं सांगतो. पांढऱ्या कांद्याच्या बाजारभावात या आठवड्यात फक्त तीन टक्क्यांची वाढ झालेली आहे. ते आता सोळाशे रुपये जास्तीत जास्त गेले आहेत, चौदाशे पर्यंत स्थिर आहे. त्यामुळे पां पांढऱ्या कांद्याची वाढ जी आहे ती अशी फार जास्त होताना दिसत नाहीये, ती फक्त तीन टक्के दोन टक्के अशीच आहे. त्यामुळे कांदा विकायचा की ठेवायचा, तो खराब होत असेल तर विकलेला बरा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या संदर्भात पांढरा कांदा ज्यांच्याकडे आहे त्यांनी तो निर्णय घ्यावा नागपूर विदर्भाच्या संदर्भात. आता नंदुरबारचे बाजारभाव इथं फार उपलब्ध नाही आहेत. नाशिकचं मी तुम्हाला सांगतो, नाशिकमध्ये तेरा पॉईंट एकोणतीस टक्के म्हणजे जवळपास सा सव्वा तेरा टक्क्यांची वाढ मागच्या आठवड्याच्या तुलनेत झाली आहे. मागच्या आठवड्यात तेराशे बत्तीस रुपये होते, या आठवड्यात पंधराशे नऊ रुपये सरासरी बाजारभाव आहे. पण मागच्या महिन्याच्या तुलनेत हे बाजारभाव चाळीस टक्क्यांनी वाढलेले आहेत. बघा, काही बाजार समित्यां एका ठिकाणी धुळ्याचे शंभर टक्के वाढले, इथे चाळीस टक्के वाढलेले आहेत. काही ठिकाणी पन्नास टक्क्यांची वाढ आहे धाराशिव, छत्रपती संभाजीनगरमध्ये. मागच्या वर्षीच्या तुलनेत नाशिकचे बाजारभाव हे अडतीस टक्क्यांनी कमी आहेत. आता पुण्याचे म्हणजे थोडक्यात ही जी घट आहे ती फार नाही आहेत, काही ठिकाणी ती पन्नास टक्क्यांची होती. पुण्याचे बाजारभाव जे आहेत ते सुद्धा वीस टक्क्यांनी वाढलेले आहेत, वीस पॉईंट चौतीस टक्क्यांनी वाढलेले आहेत. अकराशे ऐंशीवरनं चौदाशे वीस रुपये या आठवड्याची सरासरी आहेत आणि मागच्या महिन्याच्या तुलनेत ते सत्तावीस पॉईंट सत्तेचाळीस म्हणजे जवळपास साडेसत्तावीस टक्क्यांनी वाढलेले आहेत. बघा, पुण्याची पण वाढ चांगली आहे. सांगलीकरांना आता त्यांच्या बाजारभावाची उत्सुकता आहे ते सांगतो. मागच्या महिन्याच्या तुलनेत पस्तीस टक्क्यांनी वाढलेले म्हणजे चौतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आणि या आठवड्याच्या तुलनेत तेवीस पॉईंट शहात्तर म्हणजे जवळपास पावणे चोवीस टक्क्यांनी बाजारभाव सांगलीतले वाढलेले आहेत. मागच्या महिन्यात नऊशे शेहेचाळीस होते, या आठवड्यात ते झाले बाराशे शहात्तर रुपये आणि मागच्या आठवड्यात होते एक हजार एकतीस, म्हणजे बघा तेवीस टक्क्यांची ही वाढ आहे. सातारा जिल्ह्यासाठी सुद्धा चांगली बातमी आहे. सातारा जिल्ह्याचे सरासरी बाजारभाव अकराशे चाळीस वरनं बाराशे सदुसष्ट झालेले आहेत. मागच्या आठवड्याच्या तुलनेत झाली अकरा पॉईंट चौदा टक्के म्हणजे सव्वा अकरा टक्के वाढ आणि त्याच्या मागच्या महिन्यात जी होती तेवीस पॉईंट एक टक्क्याची वाढ. विशेषतः वाई, कराड, लोणंद, फलटण या ठिकाणी जे कांदा बाजार समित्या आहेत त्या ठिकाणचे बाजारभाव या पद्धतीचे आहेत. त्या शेतकऱ्यांसाठी किंवा फलटणचे शेतकरी असतील त्यांच्यासाठी ही दहा टक्क्यांची आणि मागच्या महिन्याच्या तेवीस टक्क्यांच्या वाढीची ही चांगली बातमी आहे.
तर हा एक भाग आहे. आता सोलापूरचे आपण बघूया. सोलापूरमध्ये जवळपास साडेबारा टक्क्यांनी वाढ आहे, ती नऊशे पंचे पंच्याऐंशीवरनं एक हजार एकशे आठ टक्के झालेली आहे मागच्या आठवड्याच्या तुलनेत, आणि मागच्या महिन्याच्या तुलनेत ती झाली एकतीस टक्के वाढ. ही सोलापूरचे बाजारभाव आहे, पण मागच्या वर्षीच्या तुलनेत सोलापूरचे बाजारभाव पंचावन्न टक्क्यांनी कमी आहे. ठाण्याचे जे बाजारभाव आहे ते आठ टक्क्यांनी वाढलेले आहेत, ते आता चौदाशे बेचाळीस झालेले आहेत. मागच्या आठवड्यात होते तेराशे तेहतीस आणि आठ टक्क्यांची वाढ आहे. मागच्या महिन्याच्या तुलनेत माग ही वाढ मात्र तीन पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांनी घसरलेली आहे. बघा, इथे थोडी घसरण आहे, आठवड्याच्या तुलनेत वाढ आहे पण महिन्याच्या तुलनेत घसरण आहे आणि वर्षाच्या तुलनेत मागच्या वर्षी हे भाव पन्नास टक्के होते. आता बाजारभाव हा जो वाढीचा ट्रेंड आहे हा सगळा लक्षात घेता मागच्या वर्षीची सरासरी किंवा त्यातली जी घट आहे ती सगळ्या राज्याची जी घट आहे, विशेषतः नाशिक, पुणे, त्याच्यानंतर सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या सगळ्यांची मी जेव्हा सरासरी काढली आणि ती घट साधारण पस्तीस टक्के धरली, त्या हिशोबाने मागच्या वर्षी नाशिकचे जे बाजारभाव होते साधारण याच कालावधीमध्ये ते साधारण सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये होते आणि त्याच्यातनं जर पस्तीस टक्क्यांची घट जर होत असेल किंवा ती आणखी कमी झाली या आठवड्याच्या शेवटी, माफ करा या महिन्याच्या शेवटी, तर कांद्याचे बाजारभाव नाशिकमध्ये लासलगाव आणि पिंपळगावमध्ये सरासरी साधारण त्या पद्धतीने वाढतील. म्हणजे ते किती वाढतील तर आणखी दोनशे ते तीनशे रुपयाचा त्यामध्ये वाढीचा फरक आहे. अनेकांना निर्याती संदर्भात मला काही विचारणा केला आहे, त्या संदर्भात स्वतंत्र व्हिडिओ करेन, तो पण विषय मोठा आहे. चॅनलशी जोडून राहा. आजचा व्हिडिओ मोठा होतोय पण तुम्हाला जास्तीत जास्त सक्षम करण्यासाठी ही माहिती देणं मला असं वाटतं माझं कर्तव्य आहे आणि त्याचाही तुम्हाला अनेकांना फायदा होतो अशा कमेंट येत राहा, येत येत असतात. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. पुन्हा एकदा आवाहन करतो की जे नवीन असतील त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्रतिक्रिया तर तुम्ही देतच आहात. आजच्या पुरतं इतकंच. चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.